पण आता नवीन शोरूम ओपन झालेलं आहे तर आपण पुणेकरांना आपण डिझाईन्स आणि त्यांना न्यू कलेक्शन देणार आहे जसं आता मी सांगितले की इरा आणि प्रेशा आमचे अनक डायमंड्स आणि नवगुराचे डिझाईन्स आहेत ते आम्ही खूप युनिक डिझाईन देणार आहेत बिकॉज यात आम्ही खूप लाईट रेंजपासून स्टार्ट केलेले आहेत आणि हाय वेल हाय रेंजपर्यंत आम्ही ठेवलेले आहेत सो तुम्हाला फॅन्सी डिझाईन पण खूप छान मिळेल इव्हन टर्किश नेकलेस जे आहे ते आमचे सात ग्रामपासून स्टार्ट आहेत तर ते पॅटर्न्स नवीन मिळेल तुम्हाला लाईट वेट दागिने खूप चांगले मिळेल इथं आणि व्हरायटी तुम्हाला खूप भरपूर बघायला मिळेल तुम्हाला इथे कोथरूममध्ये आणि तुमचा जो प्रश्न आहे सर की चोखंदळ ग्राहकांसाठी तर आजकाल सोन्याचे भाव जे वाढत चालले आहेत तर जनरली आपण विचार करतो की माझ्या घरी सोनं आहे तर त्याचं मी काय करू तर जनरली मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर जुनं सोनं जेव्हा हो, तुम्ही एक्सचेंज करता तर त्याच्यामध्ये माझं सोनं नाही आहे किंवा माझ्या ब्रँडचं नाही आहे तर त्याच्यामध्ये घट केली जाते तर मला फारचं एकच तत्व आहे प्रॉमिस आहे की कुणाकडचंही सोनं तुम्ही घेऊन या बावीस कॅरेट प्युरिटी आहे कुठलाही भाव फरक किंवा वजनात घट न घेता ते आम्ही हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज करतो आणि ही आम्ही जसं ऑफर्स असतात कि मान्सून ऑफर आली किंवा अमूक ऑफर आली तर तसं न करता आपल्याकडे बाराही महिने तुम्ही बावीस कॅरेटचा दागिना घेऊन या हंड्रेड पर्सेंट एक्सचेंज आहे सीएसआर बद्दल सांग पुरुषांसाठी तर दागिने आहेतच आपल्याकडे त्याचबरोबर मलाबारचं जे ओवरऑल जर्नी राहिलेली आहे त्याबद्दल सांगू इच्छितो की जसं आज नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये आपण फर्स्ट स्टोर लॉन्च केलं तर आत्ता पुण्यामध्ये हे नव्वं शोरूम आणि जवळपास तेरा देशांमध्ये चारशेपेक्षा जास्त शोरूम आतापर्यंत आपण झाले आणि त्याचमुळे जी ग्राहकाची नेहमी पसंती ठरली आहे मला बार एक वन गोल्ड रेट म्हणजे वन इंडिया वन गोल्ड रेट शिवाय आपण इन्शुरन्स फ्री देतो शिवाय आपल्याकडे झिरो पर्सेंट मेकिंग चार्जेसमध्ये दागिने खरेदी करण्याचा सुद्धा तुम्ही पुढच्या वर्षी जे काही शेविंग प्लॅन आहे ते सुद्धा आहेत त्याचबरोबर जसं आपण म्हणतोय की सोन्याची शुद्धता कशी ओळखावी जेव्हा सोन्याची शुद्धताबद्दल कोणाला माहिती नव्हती त्यावेळेस असून मलाबारने आपलं कॅरेटमीटर मशीन म्हणून एक मशीन आहे त्याच्याद्वारे सोन्याची जी शुद्धता आहे ती शुद्धता आपण चेक करू शकतो आणि तो विश्वास नेहमीच ग्राहकांसमोर दाखवला आहे त्याचमुळे आतापर्यंत ओव्हरऑल मलाबारची जी जर्नी आहे आणि जो काही ट्रस्ट आहे तो बिल्ड केलेला आहे कारण कॅरेट मीटर मशीनमध्ये तुमची जी काही सोन्याची शुद्धता आहे ते दाखवला जातो आणि नेहमीच ग्राहकाचा त्याच्यामुळे ट्रस्ट आहे आणि आजकाल आतापर्यंत जी जर्नी राहिली त्याचमुळे मलाबार हे पसंतीचं ज्वेलर्स म्हणून आहे ओवरऑल मलाबार हे सी एस आर बद्दल सांगायचं म्हटलं तर आताच रिसेंटली चार ते पाच दिवसापूर्वी आपण जवळपास फूड डोनेट करतो ऑलमोस्ट नाही म्हटलं तरी पुण्यामध्ये टू थाउजंड फाय हंड्रेड प्लस डेली बेसिसला आपण वेगवेगळ्या स्कूल असेल तिथे आपण चार हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये प्लस स्कूलचं असेल तिथं स्कूलचं काही आपलं असेल मुलींना शिष्यवृत्ती दिली जाते मागच्या वर्षीची जे शिष्यवृत्ती दिली आहे डिसेंबर मध्ये ते चारशे चौऱ्याण्णव मुलींना दिलेली आहे एक्केचाळीस लाखांची काय का होतं ना सर की आता कोथूडचे जे आहेत कस्टमर्स आजकाल असं झालंय की माझ्या शेजारी जे दुकान आहे मी तिथे जाईल लक्ष्मी रोड तर सगळ्यांसाठी आहेच आहे परंतु ज्यांना हे करायचं आहे की जवळ माझ्या आहे तिथे जायचं आहे त्यांच्यासाठी हे आहे म्हणजे आणि आता जर तुम्ही बघितलं तर मलाबार जे आहे प्रत्येक एरियामध्ये आहे सिंहगड आहे हडपसर आहे फिनिक्स आहे सक्षमी आहे सांगू शकेल की नवीन शोरूम आणलं म्हणजे की समजा आता लक्ष्मी रोड जर माझा ऑलरेडी हंड्रेड सीआर बिझनेस करत असेल कोथरुडीहून जर माझा बिझनेस जर तेवढाच होणार असेल तर कोथरुडीहून अजून आमचं जे काही मलाबारचे स्टोर आहे कुठलाही स्टोअर आणला तर एक्झिस्टिंग स्टोअरचा कुठलाही सेल जर डी ग्रोथमध्ये नाहीये आणि नवीन शोरूम आणल्यानंतर ते शोरूमचा सुद्धा ग्रोथ होत असेल तर ऑब्विसली नवीन ब्रँडचे ग्राहकांसाठी आणणं हे मला काम आहे आणि इथून पुढे जी पसंती दाखवते त्या पसंतीने आम्ही अजूनही नवीन शोरूम दोन हजार पंचवीस मध्ये दे लॉन्चिंग